कृतज्ञ असू शकतो हे मला आज सकाळी ज्यावेळेला एक कार्यकर्ता भेटला त्यावेळेला मला ते लक्षात आलं की ज्यांच्यासाठी तुम्ही आम्ही सर्वांनी रात्रीचा दिवस केले आणि ज्यांना या तालुक्याचं लोकप्रतिनिधी म्हणून आपण त्या ठिकाणी निवडून दिलं, ते पलीकडे गेले इतपत मी समजू शकतो, पण मुस्लिम समाजातला एकही मोल्ला फुटत नाही हे पाहिल्यानंतर आता शकील सावंतला तुम्ही मतदान करा, तुमच्या समाजाचा माणूस आहे, अशा पद्धतीचं जे कार्यकर्त्यांना आतून जे काय चाललेलं आहे हे कुठेतरी आपण त्याचा विचार केला पाहिजे. शकील सावंत हे भाजपचं एक पिल्लू आहे. मुस्लिम समाजाची मतं खाण्यासाठी आणि विभागण्यासाठी त्याला त्या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीनं जर त्याला मतदान जाईल तर ते बाद मतदान होईल आणि पर्यायानं भाजपचा आकडा वाढेल आणि म्हणून ती चूक माझ्या मुस्लिम बांधवाने करू नये. प्रत्येकाने प्रत्येकाला व्यवस्थित समजावून त्या ठिकाणी सांगून त्या ठिकाणी मुस्लिम समाजाचं मतदान हे त्या ठिकाणी कसं काय 100%, 80%, 90% कसं होईल या दृष्टीनं आपण त्या ठिकाणी प्रयत्न करावा. तुमचा
रमेश कदम, तुम्ही 2014च्या इलेक्शनमध्ये शेतकरी कामगार पक्षामध्ये उभे राहिला होता. कोणाला हरवायला राहिला होता रायगडमध्ये? त्याच्यानंतर एक वर्षामध्ये तुम्ही बीजेपीमध्ये आला माकडासारखे, मग माकडासारखे तुम्ही काँग्रेसमध्ये गेला, मग माकडासारखे तुम्ही एनसीपीला गेला आणि आता तुम्ही माकडासारखं शिवसेनाचं काम करताय. तुम्ही मला सांगताय की मी बीजेपीचा पिल्लू. मी ना बीजेपीचा पिल्लू ना शिवसेनेचा पिल्लू, मी कोकण जनतेचा पिल्लू आहे आणि कोकणच मला यावेळी निवडून देणार.